Welcome to our channel. तुम्हाला देखील अशा पद्धतीने मऊसूद बाजरीचे फुलके आवडतात का खायला? तर माझ्या पद्धतीने जर तुम्हाला बनवायचे असतील आणि अशा गरमागरम फुलक्यांवर असं छान साजूक तूप किंवा लोणी टाकून खायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा पद्धतीने मस्त मऊसूद फुलके कसे बनवायचे हे देखील तुम्ही बघा आणि तुमच्या घरच्यांना असे फुलके करून खाऊ घाला. तर सुरुवातीला इथे बघा, कढईमध्ये मी दोन वाट्याभर पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातलं कुठलंही भांडे सेट करून घ्या आणि त्या भांड्याने दोन वाट्या पाणी टाका. तुम्हाला जर एक वाटीचेच करून बघायचे असतील तर आधी थोड्याच प्रमाणात तुम्ही हे करून बघा. तर इथे दोन वाट्या पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. जसं की मी तुम्हाला बाजरीच्या भाकरीचा व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये देखील मी मीठ टाकलेलं होतं भाकरी करताना, तर त्याच पद्धतीने इथे फुलके करताना देखील आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि जेवढं आपण पाणी टाकून घेतलंय तेवढंच वाटीने आपल्याला दोन वाट्या एवढं इथे बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पीठ टाकल्यानंतर दोन मिनटं ते आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे, त्याला बिलकुलही आपल्याला मिक्स करायचं नाही. आणि तसंच दोन मिनटं याच्यावर वाफ काढून घ्यायची आपल्याला. तर वाफ इथे आपली दोन मिनटं काढून झाल्यानंतर झाकण आपण इथे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उलथण्याच्या साहाय्याने हे पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने हे पीठ त्या पाण्यामध्ये पूर्ण मुरेल अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ कालवून घ्यायचं आहे. आणि नंतर झाकण ठेवून गॅस बंद करून दहा मिनटं तसंच झाकण ठेवून द्यायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची चांगली पिठाला. आणि बघा इथे हे पीठ अजूनही गरम आहे, तर आपण इथे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर नक्कीच तुम्हाला माझ्या पद्धतीने फुलके बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. आणि असे गरमागरम फुलके कसे खायचे हे देखील त्यामुळे त्यांना कळेल. तर अशा पद्धतीने बघा, नेहमीच भाकरी खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी असे लुसलुशीत मऊ फुलके देखील आपल्याला खावेसे वाटतात आणि ते गव्हाच्या पिठाचे नको वाटतात, तर त्यावेळेस अशा पद्धतीने भाकरीचं पीठ वापरून तुम्ही असे फुलके बनवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकतात की सुरुवातीला मी उलथण्याने पीठ पांगून घेतलं गार होण्यासाठी आणि हाताला सोसवण्यासारखं झालं की मी इथे चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे, व्यवस्थित याला मळून घेतलेलं आहे. तर छान मऊसूत होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्या दिवशी देखील मी तुम्हाला सांगितलं माझं पीठ थोडंसं चिकटसर दळून आलेलं आहे म्हणून थोडंसं हाताला चिटकत आहे. तर या पद्धतीने इथे बघा, ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे लोटाण्याने छान पद्धतीने मस्त जेवढं पातळ होईल तेवढं तुम्हाला तुम्ही इथे हे लाटू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी थोडंसं लाटून घेतलं आणि याच्या कडा देखील फाटणार नाहीत, इतकं छान हे पीठ तयार होतं. तर वरतून देखील थोडंसं पीठ मी टाकून घेणार आहे आणि आपण जशी पोळी लाटतो त्याच पद्धतीने हा फुलका इथे आपण लाटून घ्यायचा आहे. आणि ज्यांना भाकरी जमत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा एक छान आणि उत्तम पर्याय आहे असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही छान पातळ पातळ भाकरी देखील म्हणू शकता, त्याला फुलके म्हणू शकतात किंवा भाकरीच्या पिठापासून तयार केलेली ही पोळी देखील तुम्ही याला म्हणू शकतात.
तर इथे तुम्ही बघू शकता की मी एकदम छान जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ इथे ही लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हा फुलका आपला लाटून तयार आहे आणि हे लाटेपर्यंत मी तवा देखील गरम करायला ठेवला होता गॅसवर. तर इथे पूर्ण माझी ही पोळी लाटून झालेली आहे, फुलका लाटून झालेला आहे. बघा तुम्ही किती छान आणि पातळ असा झाला आहे. तर गरम गरम तव्यावरती हा फुलका आपण इथे टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर याला वरतून भाकरीसारखं पाणी लावण्याची गरज नाहीये. तर याला चांगलं अलटून पलटून मी इथे भाजून घेतलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर असे छान फुलके तयार होणार आहेत. तर तुम्ही हे गरम गरम कुठल्याही भाजीसोबत खायला सर्व करू शकतात. मी इथे एक फुलका तुम्हाला बघा असं डायरेक्ट वरती तूप लावून भाजून दाखवती आहे. तुम्हाला जर वरती तूप लावून भाजायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने भाजा किंवा तेलही आवडत असेल तर तेलसुद्धा तुम्ही इथे लावू शकतात. तर मस्त असे हे फुलके इथे मी तयार केलेले आहेत. माझ्या घरच्यांना तर खूप आवडलेले आहेत. तुम्ही याआधी जर अजूनही केलेले नसेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि इथे दुसरा फुलका बघा मी पूर्ण बिना तूप तेल लावता भाजला आहे तव्यावर आणि मस्त गरम गरम खाली इथे असा घेऊन याला छान असं तूप किंवा लोणी लावून तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या घरच्यांना खायला सर्व करू शकतात. तर नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही हे फुलके बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर नक्की ट्राय करा आणि छान वाटली तर कमेंट करा. Thank you, धन्यवाद.